Hi friends, good morning. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गुरुवार आणि आत्ता वाजले दुपारचे 12:30. ॲक्च्युली सकाळी लवकरच उठले होते, बाळांचं पण सगळं काही आवरलेलं आहे आणि मम्मी आहे, मम्मी आणि मी मम्मीकडेच आहे. तर मम्मीचं चाललं आहे आवरायचं सगळं आणि आज गुरुवार आहे तर तिचा उपवास असणार आहे, तर त्यामुळे ना मग म्हटलं तिच्यासाठी बटाटा बनवते, उपवासाचा बटाटा बनवते. कारण साबुदाण्याची खिचडी ती बोलली नको की रेग्युलर खाऊन खाऊन मग म्हटली कंटाळा आला आहे खिचडी. तर मला बोलली तुझ्या हातने बटाटा बनव. तर मग मी आता तो बटाटा बनवते. आणि इकडे शर्विल झोपलाय. शर्विल कारण लवकरच उठला होता सकाळी, तो I think 7:30लाच उठला होता. तर तो आहे आणि इकडे शौर्य आहे. हे बघा शौर्य, शौर्य, शौर्य इकडे बघ. तर शौर्य आहे, खेळतोय शौर्य. तर शर्विल तर झोपला आहे आणि शौर्य जागा आहे. तर मग म्हटलं आता पटपट बनवून घेते त्यांच्यासाठी ना. इकडे खिचडी पण बनवली आहे, हे बघा इकडे त्यांची ना मुगाची खिचडी बनते. आणि तोपर्यंत मी ना आता काय करते, बटाटे वगैरे चिरून घेते. थोड्या वेळात मग मम्मीचं आवरेल सगळं, मग त्यावेळी तिला ना गरम गरम बटाटे देईल खायला. आणि कसं आपण मम्मीकडे आल्यावर तर आपण आरामात खातोच, तिच्या हातचं सगळं काही खातो, तिला पण कधीतरी आराम दिलाच पाहिजे ना. मग त्यामुळं म्हटलं तिला, म्हटलं आज मी करते बटाटा तुझ्यासाठी. आणि इकडे ना शौर्य तर खेळतोय, त्याला ना ॲक्च्युली कसं इकडून आमच्या तिकडे कसं रेग्युलरली गाड्या वगैरे काही दिसत नाही. इथं खिडकीतून बघितलं ना तर त्याला पलीकडे अशा गाड्या रस्ताच आहे, तर रस्त्यावरून गाड्या वगैरे येताना दिसतात. त्यामुळे मग त्याचं चाललं गाड्या बघायचं. तोपर्यंत त्याचं भात पण शिजून जाईल. भात शिजला की त्याला पण चारून घेते आणि मम्मीसाठी इकडे बटाटा पण बनवून घेते. आणि मग थोड्याच वेळात बोलते तुमच्यासोबत. तर येस, मी आत्ताच खालून जाऊन आले. ॲक्च्युली मी ऑर्डर केलं होतं, ताक मागवलं होतं. जरा गरमी जास्त आहे, पप्पा म्हटले की नाही का ताक मागव थोडं, तर मग ताक मागवलं होतं. आणि बाळासाठी पण आहे ना कुरकुरे वगैरे मागवले ते. काय बाबू शरू, काय काय खोलतोय तू? काय खाऊ? काय मागवले तुझ्यासाठी? मागवले
ताक.
असं कसे आहे? थंड थंड. तर आत्ता वाजले 6 आणि मी ना शर्विलला आणि शौर्याला ना खाली घेऊन आले. घरात गरम पण भरपूर होत होतं आणि मग म्हटलं ना या दोघांना ना खाली जरा गाड्या पण घेऊन येऊ देत. दोघांच्या गाड्या पण घेऊन आले खाली यांना खेळायसाठी. आणि हा शर्विल बघा, मम्मा चल इकडे बस गाडीवरती, गाडीवरती बसा. चला हाय कर सगळ्यांना, पहिले हाय कर, हाय कर. अजिबात त्याचं लक्ष नाही, त्याला नुसतं गाड्या खेळायचं. ना हा शौर्य बघा कसा पळतोय.
दोघं पण भरपूर जास्त खेळतात आणि खूप जास्त गरम होते. आणि खाली आलं तर कशी, थांब रे बाबा बोलू दे मला. खाली आलं ना आणि खाली आलं की कशी छान हवा सुटली आहे खाली. तर मग म्हटलं ना जरा त्यांना पण ना थंड हवेमध्ये आणावं आणि खेळतील पण दोघंजण छान. बऱ्याच दिवसापासून इकडं आल्यापासून त्यांना ना खाली पण आणलं नव्हतं अजिबात. आणि त्यांना कसं तिकडं असताना गार्डनला वगैरे जायची सवय आहे, तर मग त्यांना पण असं घरात बसल्या बसल्या असं कोंडल्यासारखं होत होतं. आणि इकडे ना पाऊस पडला होता त्या दिवशी, ज्या दिवशी मी इकडे आलते त्याच दिवशी पाऊस पडला होता. त्यामुळे ना इकडे आहे ना असं पूर्ण पाणी साठलं होतं. आत्ता पण थोडंसं दिसत असेल तर पूर्ण पाणी साठलं होतं. मग ते आज जरा कमी झाले पाणी, तर मग म्हटलं घेऊन यावं यांना खाली. आणि हे बघा दोन्ही पिल्लू कसे रेस लावले दोघांनी. हे बघ, हे बघ किती फास्ट पळतोय शरू. ए शरू, इकडे बघ, इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, किती फास्ट पळतोय तू, किती फास्ट पळतोय. इकडे दीदी पण आहे. तर हे बघा आता ह्यांना खेळू देत आहेत थोड्या वेळाने, मग घेऊन जाईल घरी. लगेच काय घरी घेऊन जाणार नाही, त्यांना पण जरा व्यवस्थित खेळून देईल. शरू चालव. त्याला आता दीदीचीच गाडीवर बसायचं असणार. त्याला पळ पळ पळ, दीदीच्या मागं पळा. <laughs> चला या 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 इकडे या. बुम. तर मग अशी जाऊन आले खालून आणि बाळांना पण नेलं होतं खेळायला, त्यांना पण छान जरा वाटलं नाही का, असं थोडंसं रेग्युलर घरात राहून राहून पण ते कंटाळले होते. आणि ना घरी कसं त्यांना आहे ना खाली जायची सवय होती, मग इकडं थोडंसं काय होत होतं की खाली ना पाणी वगैरे साठलं होतं पावसामुळं, त्यामुळे त्यांना नेता येत नव्हतं. मग म्हटलं आज जरा पाणी व्यवस्थित होतं, सगळं कोरडं झालं होतं, तर म्हटलं घेऊन जावं त्यांना. आणि दोघांना पण खूप छान मजा आली, खूप जास्त एन्जॉय केला. आणि शेजारी दिदी राहते ना, तर मग दिदी तर त्यांच्याकडे घरी इकडं आल्यापासून तर दिदी असतेच आहे घरी खेळायला त्यांच्यासोबत. आणि त्या दोघांना पण खूप जास्त करमतं तिच्यासोबत आणि भरपूर मस्ती घालतात असतात तिघंजणं. तर इतके खाली तिघं पण मस्ती घालत होते ना, खूप जास्त मस्ती घातली. तर आता हे बघा, शर्विल तर मागे झोपलाय आणि शौर्य आहे मांडीवरती आहे. शौर्य पण झोपायला आलाय, तो पण झोपेल थोड्या वेळात आणि तो पण झोपेल थोड्या वेळात. आणि हो, आज मम्मी बनवले मिसळ. तर मम्मीच्या हातची मिसळ मला खूप जास्त आवडते. आणि कसं नेहमी तर मी माझ्या हातची खातच असते बनवून, पण म्हटलं आज मम्मीला बोललं की तुझ्या हातची मला मिसळ खायची आहे, तर ती बनवायला घेतली तिने. थोड्या वेळाने मग ज्यावेळेस ती बनवेल त्यावेळेस मी तुम्हाला त्याची रेसिपी शेअरच करेल. आणि मम्मीकडे आहे तोपर्यंत काय माझ्या हातची कुकिंग जास्त दिसणार नाही, कधीतरी करेलच मी, पण जे काय असेल ते मम्मीच्या हातचंच जास्त दिसणार आहे. तर आता मम्मीने घेईल करायला, मग तसं मी तुम्हाला दाखवेलच की काय काय करते. आणि मी इकडे कसं म्हणजे बनवेल काय असं वेगळं काय बनवायचं असेल तर नक्कीच बनवेल, पण शक्यतो मला तरी रेग्युलर मी तर स्वतःच्या हाताने बनवूनच खात असते. पण कधीतरी मला पण असं वाटतं की मला पण कधीतरी छान छान माझ्या आवडीचं असं बनवून द्यावं, तर ते तर मम्मी देतच असते. प्रत्येक वेळी मी आले की माझ्या आवडीचं मला खायचं प्यायचं सगळं काही देत असते, बाहेरचं पण आणि घरातलं पण बनवून देत असते. तर आता ती थोड्या वेळाने मिसळ बनवायला घेईलच. आणि नीरज पण बाहेर गेला आहे, ॲक्च्युली तो पाव वगैरे आणायला गेला आहे, तो पण थोड्या वेळाने येईल घरी. पप्पांना आज नाईट ड्युटी होती तर पप्पा पण बाहेर गेले ते. येस, हात अवघडला बापड्या माझा. आणि पप्पांना आज नाईट ड्युटी होती, सो पप्पा पण कामाला गेले ते. आणि हे जे मागं दिसतंय ना लटकन लावलेले, तर हे सगळे 14 एप्रिलच्याच दिवशी लावलेले सगळे फुलांचे खूप छान वाटतं हे पण. ते मम्मीनी घेतलेले आहे, लोकल मार्केटमधूनच घेतलेले आहे. मला तर खूप आवडलं. तिला म्हटलं मी ज्यावेळेस नेक्स्ट टाईम घेशील त्यावेळेस माझ्यासाठी पण घे. आणि बघू आता, चला तर आता मम्मी मिसळ बनवायला घेतली ना, तर मग ती पण तुम्हाला मी दाखवेल ती कशी बनवते त्या. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इकडे मम्मीने ना मिसळ बनवायला घेतली आहे. तर मम्मी काय बनवते मम्मा?
मिसळ.
काय करते आता पहिले? इकडे आहे ना तिने काय केलं, वाटण बनवून घेतलंय.
करायचं आहे अजून.
त्यामध्ये काय काय टाकलंय?
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं.
तर हे सगळं तिने ना बारीक करून घेतलंय आणि त्यानंतर आता मग ती जसं जसं बनवेल तसं ते मी तुम्हाला दाखवतच राहील. आणि इकडे आहे ना मम्मी बनवतीये, तोपर्यंत शौर्यनी बघा काय करतोय. त्याला ना एकच वेळ इकडं आल्यापासूनचं हे बघा, हे असं कांद्या बटाट्याची जी ट्रॉली आहे ना, तर त्यातले सगळे बटाटे खाली टाकायचे. घरी पण तो असंच करतो आणि इकडं पण त्याने तेच चालवलंय. इकडं बघू शौर्य, इकडे बघ, ती बॉटल सोड, सोड बॉटल.
शौर्या, इकडे बघू काय करतोय तू. इथं बघ, इथं बघ, इथं बघ काय, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अजिबात नाही. हे बघा त्यांनी कसे बटाटे पसरून ठेवले सगळीकडे. तो पोरगा अजिबात काही आवरू देत नाही. मम्मीने कसं मम्मीने काय आवरलं ना घरामध्ये तर तो काय करणार की येणार आणि सगळे भांडे वगैरे असतील ते मांडणीचे भांडे खाली सगळे खाली घेणार आणि खेळत बसणार. त्याच्या घरी पण तेच असतं आणि इकडं पण तेच आहे. अजिबात तो ऐकत नाही. तर मम्मी तर इतकी वैतागली ना त्याला की म्हणते हा पोरगा भांडे मांडल्या मांडल्याच सगळे खाली घेऊन टाकतो. ती ती काय केलं,
इथं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकलाय आणि मसाला.
हळू टाका. तर आता ना तिने त्याच्यात वरतून मीठ पण टाकले.
तिखट टाकते जरा, 2 चमचेच टाकते, आम्हाला जरा तिखट लागते, म्हणजे छान लागतं तिखट मिसळ.
ओके.
आणि हळद टाकते जरा आणि चांगला मसाला भाजून द्यायचा आणि मग मटकी सोडायची त्यात. मिसळचा मसाला जरा वरून टाकायचा, म्हणजे चवदार लागते ती मिसळ, छान होती.
आणि ती काय करत असते, मिसळचा मसाला आहे ना, आपण ज्यावेळेस मिसळचे साठी हा मसाला टाकून ज्यावेळेस परतत असतो ना तर त्यावेळेस ती मिसळचा मसाला टाकत नाही, ती नंतर टाकत असते. काय माहिती तिची ती ट्रिक असेल, पण खूप छान होतं. आणि जरा लाल मसाला जास्तच टाकला आहे तिने, कारण मिसळ झणझणीतच छान लागते. आता ना ती काय करते, मटकी टाकते. मटकी 1-2 मिनटं छान आहे ना परतून घेईल ती त्याच्यात.
मटकीनं जर याच्या वरून मसाला टाकते मिसळचा, म्हणजे कसं छान होती. चांगला भाजून द्यायचं जरा त्याला.
ओके. आणि आता ही मिसळ आहे ना, किती जणांसाठी मिसळ बनवते हो मी?
आता मी 4 माणसांसाठी बनवते,
4 माणसं.
4 लोकांसाठी बनवते.
म्हणा.
आता मसाला छान भाजलाय. आता त्याच्यात थोडं पाणी सोडते आणि थोडंसं परत होऊन देते. आता मी याच्यात 1.5 ग्लास पाणी घालते. आमच्या 4 माणसांचं जेवण याच्यात भरपूर होतं.
मिसळ बनवतीच आहे. तर शरू उठला, झोपला होता, थोडंसं जरा चिडचिड करायला लागला. आणि नीरजनी ना इकडून बाळांसाठी ना केक घेऊन आलाय. तर त्याला चारते, म्हणजे तो जरा नॉर्मल होईल, जरा त्याच्या आवडीचाच आहे, त्याला आवडतो तसं पण तो केक. तर येस, मिसळ रेडी झाली आहे. हे बघा इकडे. तर इकडे आहे ना मिसळ छान रेडी झाली आणि इकडे बघू शकता तुम्ही किती छान तर्री आली आहे. आणि जर मिसळ खायची म्हटलं ना तर तर्रीशिवाय मिसळला मजाच नाही आहे. हे बघा. आणि ना इकडे आहे ना मी बाळांसाठी आहे ना मटकीचं वरण बनवून घेतलं आहे. आता वाजलेत 8:15 झाले ते, तर दोघांना पण चारून घेईल. तर आता इकडे वरण वगैरे पण सगळं रेडी झालं आहे बाळांचं, त्याला चारून घेते. आणि ना आज आपण मिसळचा रिव्ह्यू देणार आहे, कारण दरवेळेस काय होतं मी काय काय बनवते वेगवेगळं, पण रिव्ह्यू द्यायला ना म्हणजे यांना सांगितलं किंवा भाऊंना सांगितलं तर मग ते म्हणतात नको नको तुम्ही बनवा आणि तुम्हीच करा, मग असं असतं त्यांचं. मग त्यामुळं मला काही रिव्ह्यू देता येत नाही. आणि प्रत्येक वेळी काय मी खाणार आणि मी सांगणार की हां छान झाले छान झाले, मग ते पण बरोबर वाटत नाही मला, त्यामुळे मग मी रिव्ह्यू देत नसते. पण आज मम्मीनी मिसळ बनवले तर मग नक्कीच मी रिव्ह्यू देईल आणि तुम्ही पण आहे ना व्हिडिओ कंटिन्यू करा त्यासाठी. तर आता जेवायला वाढून घेतलं आहे मी. हे बघा इकडे ना मस्तपैकी मिसळ घेतली आहे, पाव घेतला आहे. आणि ना चला आता मी तुम्हाला रिव्ह्यू देते. मस्त झाले, एक नंबर झाले आणि झणझणीत पण झाले, खूप छान. मी बनवते त्यापेक्षा खूप छान झाली, कारण मला मम्मीच्या हातची तशी मिसळ खूप आवडते. काय झालं तुला? कुठे झालं? साहेब उठलेत, आता काय लवकर झोपणार नाही, रात्रीचा असाच खेळ चालू राहणार आहे त्याचा. तर ना आता मी पटपट मिसळ संपून घेते. तर मी म्हटलं होतं मिसळचा रिव्ह्यू देते, पण शर्विल झोपला होता, तो आत्ता उठलाय आणि त्याने ना उठल्या उठल्या त्याचं चाललंय पाणी प्यायचं काम. तर म्हटलं ना लगेच काय रिव्ह्यू द्यायला नको, तर परत मग आहे ना मम्मीला म्हटलं गरम कर मिसळ, नाही तर गरम गरम मिसळ खाते. ओ तुला काय देऊ, पाणी देऊ? देते थांब. आणि आमचा शरू आता पाणी पितोय. शरू इकडे बघ, हाय करा सगळ्यांना, हाय करा, हाय कर.
तर माझं जेवण वगैरे सगळं काही झालं आहे आणि आत्ता वाजलेत हे बघा राईट टाईम 12:10, 12ला 10 कमी आहेत. म्हणजे बाळात तर शर्विल तर काय लेट उठला, तो 9:15 9:30ला उठला डायरेक्टली. आणि शौर्य तर जागाच होता, शौर्य झोपून जाईल आता. आणि शर्विल आहे ना तो थोड्या वेळाने झोपणार आहे, तो काय लगेच झोपणार नाही आहे, तो आज परेशानच करणार आहे. आणि आहेत दोघं पण खेळतात ते तोपर्यंत ठीक आहे, थोडंसं TV वगैरे लावून देईल त्यांना तर खेळतील छान. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपला? आजच्या व्हिडिओमध्ये मी बाळांना खेळायला वगैरे नेलं होतं खाली आणि त्यानंतर मग मम्मीची रेसिपी दाखवली मिसळ बनवायची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.